कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडी तालुक्यातील आजगाव येथील श्रीदेव वेतोबा भूमिका रवळनाथ जत्रोत्सव यावर्षी अत्यंत साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. सावंतवाडी तालुक्यातील आजगाव इथं तिरोडा या गावचं दैवत असणाऱ्या श्रीदेव वेतोबा भूमिका रवळनाथ जत्रोत्सव यावर्षी अत्यंत साध्या पद्धतीनं साजरा झाला. कोरोना महामारीचा परिणाम यंदा आजगावच्या जत्रेवर झालेला पाहायला मिळाला. दरवर्षी हजारो भाविक जत्रोत्सवासाठी इथं दर्शनासाठी येतात, मात्र यंदा भाविक अत्यंत कमी संख्येनं आले होते. कोरोना महामारीमुळे जत्रोत्सवावर परिणाम झाला असल्याचं मत गावकऱ्यांनी व्यक्त केलंय.
आजगाव तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग येथील जागृत देवस्थान अशी ख्याती असणाऱ्या देव वेतोबांचा आज उत्सव आहे.
वेतोबा भूमी.
वेतोबा, भूमिका आणि रवळनाथ हे जे पंचायतन आहे हे आजगाव पंचक्रोशीमध्ये नवसाला पावणारं आणि जागृत असणारं असं हे देवस्थान आहे. या देवस्थानाच्या कमिटीचे आणि ह्या देवस्थानचे गावकर असणारे सन्माननीय दादा आपल्यासोबत आहेत. दादा, मला सांगा की दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा तुमचं नियोजन होतं, पण कोरोनाचा सगळा प्रादुर्भाव आहे, त्या दृष्टिकोनातून दरवर्षाच्या तुलनेत यावर्षी काय सांगाल?
दरवर्षाप्रमाणे आ यावर्षी कोरोना असल्यामुळे भाविक जरा सं संपूर्ण जरा कमी आहेत जरा, म्हणजे थोडे भीती आणि आणि तसे आम्ही ॲडव्हर्टाईज वगैरे काही दिली नाही, म्हणजे हे केलं तरी पण इकडचे गावातले त्यांना दरवर्षी तिथीप्रमाणे माहिती असल्यामुळे त्या तिथीला सगळे लोक मंडळी कोरोनाचं संपूर्ण भान ठेवून नियम पाळून येतात, भाविकाचं नवस वगैरे सगळं फेडून दरवर्षाप्रमाणे जातात.
आपलं जे हे पंचायत आहे हे जागृत देवस्थान आहे, देव वेतोबा असेल, भूमिका असेल, देवी भूमिका असतील, रवळनाथ असतील आणि हा मूर्ती, तर हे सगळं जागृत देवस्थान आहे.
भूमिका मूर्ती रवळनाथ.
याची जरा पार्श्वभूमी सांगा.
हे जागृत देवस्थान फार जुनं आहे आणि रीतीप्रमाणे हे चाललेलं आहे. तसंच हा देव आजगावचा वेतोबा हा नवसाला पावणारा आहे. ह्या देवाचं नवस म्हणजे नवस भाविक येतात आणि आपले काय ते गारण असतात ते ते देवाकडे मांडतात आणि त्याप्रमाणे हा नवसाला पावतो. त्याच्यासाठी देव वेतोबा केळीच्या घराचा नवस बोलतात, त्याप्रमाणे वस्त्र उपस्त्र असे पण बोलतात. त्यानंतर नवसाला पावण्यासाठी देवाच्या देवाला हे चप्पल जोडवर असं बोलतात बोलतात आणि त्या पण त्यांचे त्या त्या नवसाला देव पावतो आणि ते भाविक लोक संपूर्ण त्या न विसरता येऊन आपलं इकडे देव नवस फेडतात आणि आपलं काम पूर्ण करून घेतात.
आपण फक्त महाराष्ट्र किंवा जवळ गोवा आहे, कर्नाटक आहे, मुंबईचे आपले चाकरमानी आहे, कोण कोण येतं या
सगळे भाविक येतात, मुंबईचे येतात, गोव्यातले येतात, कर्नाटकातले येतात, लांब लांबसून म्हणजे बाहेर म्हणजे परदेशातले पण इथे लोक येतात आणि आपले काय देवाकडे मांडणी मागतात आणि ते पूर्ण करून घेऊन जातात. तसं आमचं मूर्ती रवळनाथ आहे, त्याच्या कौल लावतात, ते कौल लावून सुद्धा ते व्यवस्थित त्यांचा त्याप्रमाणे मार्ग करतात. देव देव सांगतो त्याप्रमाणे त्यांना मार्गाला देव पावतो आणि त्यांची कामं होतात सगळी.
नवसाला पावणाऱ्या या वेतोबांना, आजगाव वेतोबांच्या जत्रेला गोवा, कर्नाटक आणि मुंबईतले भाविक मनोभावे येतात, परंतु परदेशातले सुद्धा भाविक मनोभावे येतात. हे होते दादा गावकर या देवस्थानचे. आपल्यासोबत या देवस्थान कमिटीचे खजिनदार आणि प्रा सचिव आणि प्राथमिक शिक्षक या पदावर गेली अनेक वर्ष या पंचक्रोशीत या जिल्ह्यामध्ये ज्यांनी चांगली सेवा दिलेली आहे ते महादेव आजगावकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. गुरुजी नमस्कार, सिंधुदुर्ग लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा, ही जी परंपरा आहे या परंपरेच्या आजपर्यंतच्या प्रवासाला आज कोरोनामुळे काय फटका बसला?
कोरोनामुळे थोडासा म्हणजे गर्दीवर परिणाम झालेला दिसतोय. भाविक मुंबईहून आणि पुण्याहून येणाऱ्या भाविकावर जास्त परिणाम झालेला आहे. बाकी त्याचप्रमाणे गोव्याहून येणाऱ्या भाविकांवर थोडासा परिणाम झालेला आहे. कर्नाटकमधून येणाऱ्या भाविकांवर थोडासा परिणाम झाला आहे. बाकी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाविक हे दरवर्षीप्रमाणे दोन्ही जत्रा, तीन जत्रा झाल्या आमच्या. कार्तिक त्रिपुरा पौर्णिमेला वेतोबाची जत्रा झाली, त्यानंतर कार्तिक कृष्ण प्रतिपदेला रवळनाथ जत्रा झाली आणि आज ही मार्गशीर्ष शुद्ध तृतीया ही जत्रा ही आहे आज. आणि तिन्ही जत्रोत्सवाला जिल्ह्यातील भाविकांच्यावर काही परिणाम झाला आम्हाला दिसत नाही, परंतु जे मुंबई, पुणे, कर्नाटक, गोवा बाहेरून येणाऱ्या भाविकावर परिणाम झाला दिसतो.
बाहेरून येणार
बाकी कार्यक्रम अगदी सुरळीतपणे शासकीय नियमांचे पालन करून व्यवस्थित चांगल्या चांगल्या प्रकारे साजरे होत आहेत.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भाविक येत आहेत, परंतु या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण काय तयारी केली?
आम्ही मार्च दोन हजार वीसपासूनच आम्ही सूचना फलकावर तशी आम्ही नोटीस बजावलेली आहे भाविकांना की या सर्व भाविकांनी, ग्रामस्थांनी या सहकार्य करावे आणि गर्दी न करता शासकीय नियमांचे काटो काटोकरपणे पालन करून तोंडाला मास्क लावून दर्शन घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे भाविक चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत.
कोरोना संपेल अशी आशा आहे. देव वेतोबा हे जागृत देवस्थान आहे. आपण एक भाविक म्हणून देव वेतोबांच्या चरणी कोरोनाच्या दृष्टिकोनातून काय मागणं मागाल?
मागणं असं आहे की कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यापासून आमच्या गावामध्ये वेतोबाच्या कृपेने तसा पेशंट कोण नाही आढळला आणि कोणीही मृत झालेला नाही आणि यापुढे होणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. आणि श्रीदेव वेतोबाच्या कृपेने हे जे कोरोनाचं संकट आहे हे लवकरात लवकर दूर जाऊ दे असं आम्ही वेतोबाच्याकडे प्रार्थना करत आहोत. आणि त्याला वेतोबा आमच्या हाकेला धावणारा देव आहे आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की काही परिणाम आमच्या याच्यावर गावावर होणार नाही.
वेतोबाच्या कृपेने आमच्या गावात एकही पेशंट कोरोना नाही आणि कोरोनाच्या या जगाला विळखणाऱ्या या व्हायरसला वेतोबा लवकरात लवकर घालवतील अशी आशा गुरुजींनी व्यक्त केलेली आहे आणि वेतोबा ती लवकरच कोरोनाचं संकट दूर करतील अशी आशा बाळगूया. मी रुपेश पाटील, कॅमेरामॅन साबाजी परबसह, आजगाव, सावंतवाडी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.